नमस्कार, मी देवदत्त निकम, अध्यक्ष, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. आपणास या निमित्ताने सांगू इच्छितो की उद्यापासून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे नॉमिनेशन दाखल करण्याचं प्रक्रिया सुरू होत आहे आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा देखील आपले उमेदवार निवडणुकीसाठी उभे करणार आहे. गेले 4-5 दिवसापासून वेगवेगळ्या ठिकाणी चर्चा होत आहेत. काही लोक सांगतायत की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होणार आहेत, परंतु मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की पुणे शहर पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी तिथं झालेली आहे, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये आघाडीच्या संदर्भामध्ये अद्याप कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही. एक आपल्या पक्षाच्या बाबत समोरच्या बाजूने संभ्रम निर्माण करण्याचं काम चालू आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांना एबी फॉर्म मिळणार नाही, असं होईल तसं होईल. तेव्हा मी अध्यक्ष या नात्याने आपल्याला सांगू इच्छितो की जे जे आपले इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी त्या त्या तालुक्यामध्ये अध्यक्षांकडे किंवा माझ्याकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी ज्यांना निवडणूक लढवायची त्यांनी आपले अर्ज त्वरित द्यावेत. आपल्या मुलाखती घेऊन आपल्याला जो सक्षम उमेदवार असेल, निवडून येणार असेल, आपली महाविकास आघाडी जी आहे ही विधानसभेला होती, लोकसभेला होती, ते आपले मित्र पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत, त्या सर्वांना आपण विश्वासात घेऊ. त्या त्या तालुक्यामध्ये आता पंचायत समितीच्या देखील निवडणुका होत आहेत. अन्य काही मित्र पक्ष आपल्या समेत घेऊ पाहत आहेत, त्यांच्याशी देखील आपल्या चर्चा चालू आहेत, परंतु आपले उमेदवार हे आपल्याच चिन्हावरती निवडणूक लढवतील हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. कुणातल्याही आपणवरती आपण विश्वास ठेवू नका. धन्यवाद.